प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने बुद्ध पौर्णिमेनिमित्त लहान मुलांना मिठाईचं वाटप करण्यात आलं.
प्रबुद्ध भारत चौक मिलिंदनगर इथं सकाळी अकरा वाजता महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीसमोर उपस्थितांच्या हस्ते पुष्प वाहून आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस गौतम इंगळे, भारत बाबरे यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून वैशाख पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी श्रीमंत जाधव यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रास्ताविक मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे प्रबुद्ध भारत तरुण मंडळचे प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी वैशाखी पौर्णिमेनिमित्त भारत देशवासियांना मंगलमय शुभेच्छा दिल्या. यानंतर वैशाखी पौर्णिमेनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या वतीनं लहान मुलांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी आरोग्य निरीक्षक जमादार, पीबी ग्रुप अध्यक्ष बाबा गायकवाड, ॲडव्होकेट विशाल मस्के, अरविंद गायकवाड, चंद्रकांत सोनवणे, गोपीनाथ जाधव, धीरज वाघमोडे, सुधीर वाघमोडे, आदित्य चंदनशिवे, अजय इंगळे, अक्षय मस्के, गोविंद राजगुरू, अजित जाधव, सिद्धू तळभंडारे, सचिन घोडके, प्रसन्न तळभंडारे, रोहन तळभंडारे, निखिल शिंदे, रवींद्र गवळी आदी उपस्थित होते.